आपल्याकडे सर्व काही आहे ते फक्त या क्षणी. आपल्या सर्वांच्या आयुष्यात एकच अशी गोष्ट आहे, ती जर एकदा गेली तर परत कधीच मिळत नाही. मी पैशाबद्दल बोलत नाहीये, मी कोणत्या व्यक्ती, भौतिक वस्तूबद्दलही बोलत नाही, तर मी बोलतोय वेळेबद्दल. ही गोष्ट आहे समीरची. वय वर्षे 50च्या जवळ. समीर हा व्यक्ती खूप कष्ट करून मोठा झाला. त्याने त्याचं करिअर अगदी उत्तम बनवलं होतं. खूप सारी अमाप संपत्ती कमवली होती. एके दिवशी त्याने या सर्व कामातून विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला आणि मस्त मजेत ऐशोआरामात जगायचं ठरवलं. अर्थातच हे सर्व करायला त्याची संपत्ती होतीच. ज्या क्षणी त्याने हा निर्णय घेतला अगदी त्या क्षणी त्याच्यासमोर यमदूत येऊन उभा राहिला. तो भांबावून गेला. त्याला काही सुचेनासे झाले. तरी स्वतःला सावरून यमराजसमोर त्याने एक प्रस्ताव मांडला. कोणत्याही खर्चावर काही वेळ विकत घेण्याचा त्याने निर्णय घेतला आणि तो यमराजाला बोलून दाखवला. यमराजाने नकार दिला. खूप प्रयत्न केले, तो हिरमुसला, पण यमराज काहीही ऐकण्यास तयार नव्हता. त्यानंतर अजून एक प्रस्ताव ठेवत तो यमराजाला म्हणाला, फक्त माझ्या आयुष्यातला एक तास अजून दे, जेणेकरून मला या पृथ्वीची सुंदरता बघता येईल. माझ्या कुटुंबासह माझ्या मित्रांसोबत थोडा वेळ घालवता येईल, ज्यांना मी खूप दिवस निवांत असा कधी भेटलोच नाही. मी माझी पूर्ण संपत्ती तुला देतो, फक्त एवढी मदत कर. यावर यमराजाने फक्त नकारार्थी मान डोलावली. तो गयावया करू लागला, अगदी गहिवरून गेला आणि म्हणाला, फक्त माझी शेवटची इच्छा म्हणून मी एक पत्र लिहू इच्छितो. फक्त एक मिनिट शेवटची इच्छा म्हणून मला दे. यमराजाला दया आली आणि त्याला शेवटची इच्छा म्हणून एक मिनिट दिला. त्याने गडबडीत कागद आणि पेन उचलला आणि तो त्या एका मिनिटामध्ये फक्त एवढंच लिहू शकला, तुमच्या आयुष्यात तुम्हाला मिळालेला वेळ योग्य मार्गाने खर्च करा. मी माझी सगळी संपत्ती देऊन ही फक्त एक तास विकत घेऊ शकलो नाही. तुमचं मन म्हणेल, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा. आजूबाजूची दुनिया, कुटुंब, मित्र, परिवार सर्वांवर भरभरून प्रेम करा. प्रत्येक क्षण मनासारखा जगा, आनंदी राहा आणि मनसोक्त जगा. तुमच्यासारखाच मी. खरं तर आपण घेतलेला श्वास तो एकदा सोडला की परत घेऊ शकत नाही. तसा प्रत्येक मिनिट तुम्ही जो घालवता तोही परत येतच नाही. जर वेळ आपल्यासाठी थांबत नाही, मग आपण योग्य वेळेची वाट का पाहत बसताय?
का पाहत बसायचं? प्रत्येक क्षण कोणतीही गोष्ट करण्यासाठी योग्यच आहे. चुकतो तो फक्त आपला निर्णय की तो कसा वापरायचा. या आयुष्यात जगण्यापेक्षा महत्त्वाचं असं काय शकतं? वेळ ही निघून चालली आहे, त्याचा उपयोग करा. कुठेतरी तुम्ही कदाचित वाचलंही असेल हे. आवडलं म्हणून लिहितोय. एका वर्षाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या विद्यार्थ्याला विचारा जो अंतिम परीक्षेत नापास झाला. एका महिन्याचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या आईला विचारा जिची अकाली प्रसूती झाली. एका आठवड्याचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या संपादकाला विचारा ज्याचं साप्ताहिक येतं. एका दिवसाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या मजुरास विचारा ज्यांचं घर त्याच्या दिवसाच्या मजुरीवर चालतं. एका तासाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीला विचारा जो आकांताने कोणाची तरी वाट बघत असतो. एका मिनिटाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीला विचारा ज्याची बस, ट्रेन किंवा प्लेन मिस झाली असेल. एका सेकंदाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या व्यक्तीला विचारा जो अपघातातून बचावला असेल. एका मिलीसेकंदाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर त्या खेळाडूला विचारा जो ऑलिम्पिकमध्ये दुसऱ्या नंबरचा मानकरी ठरला. आयुष्यात वेळेचे भान असणे आणि वेळेवर भानावर येणे अत्यंत आवश्यक आहे. असं म्हटलं जातं, टुमारो नेव्हर कम्स. या वाक्यात खरंतर टुमारो ही केवळ एक संकल्पना आहे. कारण जे काही आहे ते आत्ता आहे, या क्षणी.